आज आहे वसुबारस आणि वसुबारसेपासूनच आपल्या दिवाळीची सुरुवात होते आणि आपल्या दिवाळीचा पहिला दिवा लागतो. तुम्हा सर्वांना वसुबारसेच्या आणि दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तर इथं आता आपली मस्त अशी गॅलरी सजलेली आहे, छान आकाशकंदील लागलेला आहे आणि दिवाळीची सुरुवात झालेली आहे. आज आहे वसुबारस आणि आजच्या दिवशी आपल्या गाय मातेची त्याच्या वासरासह पूजा केली जाते. वसुबारसेच्या दिवशी आपल्या दुभत्या जनावरांची म्हणजेच गाय, वासरू यांची पूजा करण्याची पद्धत आहे. या दिवशी गायीची पूजा केल्याने घरात भरभराट होते, धनधान्याची कधीच कमतरता भासत नाही, कुटुंबात सदैव सुख, समृद्धी व सौख्य नांदत असते. यामुळे आपण आपल्या बळीराजाचे पोशिंदा असलेल्या जनावरांची पूजा करून त्यांचा सन्मान करतो, त्यामुळेच त्यांची कृपा आपल्यावरती राहते अशी मान्यता आहे. आता इथे स्वस्तिक काढून मी पूजेला सुरुवात केलेली आहे आणि आता मी तिथे त्या ठिकाणी पाट ठेवला आणि पाटावरती छान असं पिवळं वस्त्र अंथरलं आणि मग आपल्या पूजेला सुरुवात केलेली आहे. गोमाता ही प्राचीन काळापासूनच भारतीय धर्म आणि संस्कृती सभ्यतेची मूलाधार राहिलेली आहे. भारतीय संस्कृतीने प्राचीन काळापासूनच गोमवती आणि गोपालन यांना आपल्या जीवनातील सर्वोत्कृष्ट कर्तव्य समजलेले आहे. वेद, शास्त्र, स्मृती, पुराण, इतिहास गोमातेच्या उत्तम महिमाने ओतप्रोत भरलेला आहे. स्वतः वेदही गायीला नमन करतात. आजच्या दिवशी शेतकरी हे आपल्या जेव्हा शेतातून गाय आणि वासरू येतात तेव्हा दरवाजामध्येच गायीला अडवून तिच्या वासरासह तिची पूजा करतात आणि मगच तिला मान सन्मान करून आरती करून तिला गुळाचा आणि चण्याचा नैवेद्य दाखवून घरामध्ये घेतात. तर इथं मी गणपती बाप्पांना अभिषेक घालून आपल्या पूजेची सुरुवात केलेली आहे. आपले प्रथम पूज्य देव यांची पूजा झाल्याशिवाय आपली पूजा ही निर्विघ्नपणे पार पडू शकत नाही. त्यामुळे नेहमी आपल्या विघ्नहर्त्याचा आशीर्वाद आपल्यावरती राहावा राहावा म्हणून सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. आणि आज गोवारस आहे, त्यामुळे श्रीकृष्णांनाही अभिषेक घालायचा आहे, कारण गाय मा गाय माता ही श्रीकृष्णांची खूप प्रिय आहे. कृष्ण कन्हैयांना गायी अतिशय प्रिय होत्या. त्या ते गायीचे पालन पोषण करायचे म्हणून त्यांना गोपाल असे नाव आहे किंवा त्यांना गोविंद असेही म्हणतात. ऋग्वेदात म्हटले आहे की ज्या ठिकाणी गाय सुखाने निवास करते तेथील धूळही पवित्र होऊन जाते आणि ते ठिकाण तीर्थक्षेत्र होते. आपल्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सर्व संस्कारांमध्ये पंचगव्य, पंचअमृत यांचे स्थान अनिवार्य असते. गायीच्या पूजन, सेवा, शुश्रूषा करणे हे आस्तिक लोक पुण्याचे काम समजतात. आपल्या केंद्रामध्येही बघा, जेव्हा कुणाला काही अडचण असते तेव्हा त्यांना पंचगव्य सेवा दिली जाते.
व्रत, उपवास सर्वांमध्येच गोमातापासून मिळालेले पदार्थ अतिशय महत्त्वाचे असतात. गोमूत्र हे गंगाजल समान पवित्र मानले जाते. असं म्हणतात गोमूत्रामध्ये आई भगवतीप्रमाणे पवित्र असते. शास्त्रानुसार पंचगव्य, दूध, दही, तूप, गोमूत्र, शेण यांचे सेवन केल्यामुळे मांस, मज्जा, कातडी आणि अस्थि यांच्यामध्ये असलेल्या पापांचा नाश होतो. गाय ही सर्व शरीरात गायीच्या शरीरात ना सर्व देवांचा वास असतो, म्हणून गाय ही देवमयी आहे. जेव्हा देवाने गायीचे निर्माण केले तेव्हा जी प्रथम गाय निर्माण केलेली होती तिला सुरभी असं नाव दिलेलं होतं. ही सुरभी म्हणजेच सर्व गायींची माता होय. तर तिला सर्व गा सर्व लोकांपेक्षा वरचं स्थान दिलेलं आहे. ते लोक म्हणजेच गोलोक होय. तर आज एकादशी आहे म्हणून मी श्रीकृष्णांना बघा असा हा बुक्का लावलेला आहे. तर असं म्हणतात ना, जिथं आहेत गायीचे पाय तिथे आहेत विठ्ठलाचे पाय. तर जिथं असते गाय तिथंच विठ्ठलांचा वास सदैव असतो आणि विठ्ठल म्हणजेच आपले कृष्ण कन्हैया आहेत. तर इथं गणपती बाप्पांसोबत माझी श्रीकृष्णांची पूजाही झालेली आहे. त्यांनाही छान पंचामृताचा अभिषेक, फूल वगैरे घालून मस्त पूजा करून घेतली. त्यानंतर मग मी गोमातेचा अभिषेक केलेला आहे, कारण आपण वर्षातून एकदाच गोमातेची सेवा करतो. तर ज्यांना शक्य असेल त्यांनी गोट्यात जाऊनही गायमातेची सेवा केली तर खूप खूप उत्तम. तर इथं आमच्या इथं क्वचितच गायी येतात. तर माझ्याकडे बघा ही अशी ना पितळेची गाय मूर्ती, गाईची आणि वासराची मूर्ती आहे. तर मी त्याच्यावरतीच पंचामृताने दरवर्षी अभिषेक करते आणि छान अशी गाव गाईची आपल्या वासरासह पूजा करते. गाईचे गोमूत्र आणि शेण हे खूप खूप जास्त पवित्र आहे. तुम्ही फरशी पुसताना गोमूत्र गोमूत्र टाकलं तर आजच्या काळात तर आता आपल्याकडे लादीच आहे, त्यामुळे आपण फरशी पुसताना गोमूत्र टाकावे. आधीच्या काळात बघा शेणाने असं सारवून घ्यायचे. तर गाईच्या या शेणामध्ये आणि गोमूत्रामध्ये इतकी ताकद आहे ना की ते अलक्ष्मीचा नाश करतात अशी मान्यता आहे. आणि ते विज्ञानानुसारही गोमूत्र खूप खूप जास्त सायंटिफिकदृष्ट्याही महत्त्वाचे आहे. त्याच्याने आपल्या फरशीवरती जे काही किटाणू वगैरे असतात ते मारण्यासाठी मदत होते. गोमूत्र हे खूपच औषधी आहे. म्हणूनच पंचगव्याने स्नान केल्यानेही आपल्या खूपच व्याधी नष्ट होतात. आपल्या केंद्रामध्येही सारखंच आणि वारंवार सांगितलं जातं. तर आता माझी इथं गाय मातेची छान अशी पूजा होत आहे. त्यानंतर आपल्या गोमातेची तिच्या वासरासह छान अशी पूजा झाल्यानंतर तिला धूप दीप ओवाळून झाल्यानंतर मी आज गायमातेला गुळाचा नैवेद्य दाखवला. कारण असं म्हणतात एकादशीच्या दिवशी गायमातेचाही उपवास असतो, त्यामुळे मी आज गायमातेला चण्याची डाळ हा नैवेद्य नाही दाखवला, फक्त गुळच दाखवले. तर आपण नैवेद्य दाखवताना नेहमी तीन वेळा त्या नैवेद्यावरून पाणी फिरवून मगच तो नैवेद्य देवाला भरवायचा असतो. तर मी इथं गोमातेला गूळ भरवला आणि आज वसुबारसेच्या दिवशी आपल्याला बारा दिवे प्रज्वलित करायचे असतात. तर सर्व अशी गायमातेची छान पूजा झाल्यानंतर मी बारा दिवे प्रज्वलित करून घेतले.
अशा प्रकारे मी आज वसुबारसेची आपल्या दिवाळीच्या पहिल्या दिवसाची छान अशी पूजा करून घेतली. आणि योगायोगाने आज मला बिल्डिंगखाली हे आज मला चार पाच गायी दिसल्या, तर मी त्यातील एक दोन गायींची पूजा केली. तर तोही व्हिडिओ तुम्हाला पुढे दिसेलच. तर इथं मी बारा दिवे प्रज्वलित करून घेतलेले आहेत. तर बघा, दिवे प्रज्वलित केल्यानंतर किती सुंदर आणि छान आपली पूजा दिसत आहे ते. आणि गाय माता एकदम लख्ख अशी छान त्यात सुंदर दिसत आहे. आणि आज बिल्डिंगखाली गाय आणि वासरू दोन्हीही मला मिळाले. तर बघा, मी इथं गाय वासराची पूजा केली तर आणि इथं छान फेरीही मारली. आणि गाय बघा, ते गाईचं छोटंसं वासरू किती शांत आणि निवांत बसलेलं आहे. तर त्याला मी गुळही खाऊ घातला. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.